सांगली जिल्ह्याचे मौजे कौलापूर येथे येत्या दोन वर्षात नागरी विमानतळ पूर्ण करण्याचा संकल्प शंभर हेक्टर क्षेत्र भूसंपादित करण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा विमानतळ प्राधिकरण करणार व्हिजिबल सर्वे सांगली जिल्ह्यातील मौजे कोल्हापूर येथे कार्गो व नागरी विमानतळ उभारणीसाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या सहासष्ट पॉईंट छत्तीस हेक्टर क्षेत्राव्यतिरिक्त शंभर हेक्टर क्षेत्र भूसंपादित करण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली विमानतळ प्राधिकरणाशी चर्चा करून विजिबल सर्वे करण्यात येईल तसेच या ठिकाणी येत्या दोन वर्षात विमानतळ पूर्ण करण्याचा संकल्प असल्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पाटील यांनी सांगितले आज मंत्रालय येथे सांगली जिल्ह्यातील मौजे कौलापूर येथे कार्गो नागरी विमानतळ उभारणी संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते यावेळी उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत खासदार विशाल पाटील आमदार दादा गाडगीळ विश्वजित कदम सुहास बाबर एम ए डी सीच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती पांडे महसूल विभागाचे सहसचिव अजित देशमुख उद्योग विभागाचे सहसचिव डॉक्टर श्रीकांत पुलकुंडवार उपसचिव विमान चालन हेमंत डांगे एम आय डी सीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संतोष भिसे मुख्य अभियंता कालिदास भांडेकर उपस्थित होते तर सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते मंत्री दादा पाटील म्हणाले सांगली येथील कोल्हापूर येथे होणाऱ्या विमानतळच्या जागेसाठी लागणाऱ्या जमिनीचे भूसंपादन करण्यासाठी शासन सकारात्मक आहे यासाठी विमानतळ प्राधिकरणाच्या वतीने व्हिजिबल सर्वे लवकरच करण्यात येईल सध्या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची या ठिकाणी सहासष्ट पॉईंट छत्तीस हेक्टर क्षेत्र उपलब्ध आहे या व्यतिरिक्त शंभर हेक्टर क्षेत्र भूसंपादित करावे लागणार आहे यासाठी राज्य शासन सकारात्मक असल्याचे मंत्री पाटील यांनी सांगितले सांगली येथील कौलापूर येथे होणाऱ्या विमानतळासाठी लागणारी जमीन विमानतळ प्राधिकरणाशी चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वे करून घ्यावा असे आदेश मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले